नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी Mumbai तली आहे. पश्चिम उपनगरांमध्ये कोरोनाचा वाढता प्रभाव पाहायला मिळतोय. कांदिवली मालाडमधील काही परिसरामध्ये पूर्ण लॉकडाऊन करा अशी मागणी Mumbai पोलिसांनी पालिकेकडे केलेली आहे. कांदिवलीमधील समतानगर तर मालाडमधील कुरार गाव, अप्पावाडा या ठिकाणी, मढ या परिसरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर रुग्णांची संख्या वाढते आहे. मालाडमधील इतर परिसर पूर्ण लॉकडाऊन करण्याची मागणी Mumbai पोलिसांनी आता महापालिकेकडे केलेली आहे. त्यामुळे आता Mumbai पोलिसांच्या मागणीकडे महापालिका काय निर्णय घेते बघावं लागणार आहे. विवेक गुप्ता आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विवेक, Mumbai पोलिसांनी मागणी केलेली आहे, काय सांगाल या मागणीबद्दल?
हाँ, आपको बताना चाहेंगे कि Mumbai पुलिस ने ये मांग की है कि वेस्टर्न सबर्ब के जो कुछ इलाके हैं जिसमें समता नगर, कुरार का अप्पापाड़ा, कुरार गांव, मालाड के कुछ इलाके और मढ, ये कुछ ऐसे इलाके हैं जहां पर Corona वायरस के जो मरीज हैं वो लगातार बढ़ते चले आ रहे हैं। तो यही वजह है कि Mumbai पुलिस ने इन इलाकों में कुछ जो स्पेसिफिक बेल्ट है उन्हें फिर से लॉकडाउन करने की मांग की है। और पुलिस की मांग है कि जिस तरीके से बाजार पूरी तरह खुल चुके हैं, लोगों की भीड़ बहुत ज्यादा हो रही है बाजार में, जिसकी वजह से Corona वायरस के मामले इन इलाकों में धीरे धीरे काफी तेजी से बढ़ रहे हैं। यही वजह है कि Mumbai पुलिस ने बीएमसी से मांग की है कि इन इलाकों में फिर से लॉकडाउन किया जा सके और सिर्फ और सिर्फ जो एसेंशियल की दुकानें हैं जैसे दूध की दुकान, किराना की दुकान, यही सिर्फ दुकानें खुली रहेंगी कुछ समय के लिए। और लोगों से मांग की गई कि लोग अपने घरों से बाहर ना निकलें। हालांकि पुलिस ने ये जो प्रपोजल है वो बीएमसी को दे दिया है। अब बीएमसी इस पूरे मामले में फाइनल कॉल लेगी कि इन इलाकों में फिर से लॉकडाउन करना है या नहीं।
अगदी धन्यवाद विवेक, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. यानंतर बातमी नागपूरमधली आहे. नागपूर महापालिकेचे आयुक्त तुकाराम मुंढे यांना राज्य सरकारनं दणका दिला आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर पालिकेचे आयुक्त तुकाराम मुंढे यांनी पालिकेच्या सर्वसाधारण सभेला विरोध केला होता. त्यामुळे नगरसेवक विरुद्ध आयुक्त असा वाद निर्माण झाला होता. महापौर आणि सर्व नगरसेवक विरुद्ध तुकाराम मुंढे असा वाद निर्माण झालेला होता. मुंढेंविरोधात नगरसेवकांनी राज्य सरकारकडे धाव घेत तक्रार दाखल केली. त्यानंतर राज्य सरकारनं तुकाराम मुंढे यांना दणका देत आज होणारी पालिकेची सर्वसाधारण सभा घेण्यास मंजुरी दिली आहे. सभा घेण्याचे आदेश राज्य सरकारनं तुकाराम मुंढे यांना दिलेले आहेत. त्यामुळे राज्य सरकारच्या आदेशानंतर नियमाला धरून पालिकेची सभा होणार असल्याचं महापौरांनी सांगितलं. तर आयुक्त तुकाराम मुंढेंनी यावर प्रतिक्रिया दिलेली नाही.
पत्र आलेलं आहे. त्यांनी देखील 3 एप्रिलच्या GRचा उल्लेख केला आहे आणि त्यांनी स्पष्ट आदेश दिलेला आहे की सभागृह घेण्यात यावं. तर मला कळत नाही की कशासाठी स्पष्ट GR असताना देखील या पद्धतीचं मुद्दाम कुठे ना कुठे अडंगे टाकायचे, जनप्रतिनिधींची सभा होऊ नाही द्यायची, हे कशासाठी ते करत आहेत, मला खरंच त्यांचा प्रॉब्लेम लक्षात येत नाही.
अधिक माहिती घेऊयात नागपूरवरून आपले प्रतिनिधी प्रशांत मोहिते आपल्या सोबत आहेत. प्रशांत, या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सभा घ्यायला विरोध होता तुकाराम मुंढेंचा, मात्र आता राज्य सरकारनंच आदेश दिलेत.
संदीप, नागपूर महानगरपालिकेची सर्वसाधारण सभा होणार असून ही सभा होण्यावरून नागपुरात मोठा वाद रंगला होता. आयुक्त तुकाराम मुंढे विरुद्ध महानगरपालिका असा हा वाद सुरू होता. राज्य सरकारने महानगरपालिकेची सभा घेण्यासाठी परवानगी दिल्याने सत्ता पक्षात आनंद संचारलेला आहे. मनपा आयुक्तांना घेरण्याची सत्ता पक्षांची पूर्ण तयारी आहे, तर यामध्ये विरोधकांची साथ मिळणार असल्याची पण चर्चा आहे. सोशल डिस्टन्सिंग आणि कोरोनाचं नियमाचं पालन करून नागपूरच्या सुरेश भट सभागृहामध्ये ही आमसभा होणार आहे. आमसभा वादळी ठरण्याची शक्यता असल्याने या सभेकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे आणि ही सभा आता थोड्याच वेळात 11 वाजता ही सभेला सुरुवात होईल.
अगदी धन्यवाद आणि या सभेसंदर्भातले सगळे अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. भारत चीन संघर्ष दिवसेंदिवस वाढत चालला. या तणावाच्या पार्श्वभूमीवर न्यूज 18च्या प्रतिनिधीनं कारगिल युद्धातील गॅलवान व्हॅलीच्या कुटुंबाचा शोध घेतलाय. त्यांचे लेहमधील घर आणि कौटुंबिक परिस्थिती आणि तेथील वास्तविकता जाणून घेतली आहे. गालवान व्हॅली इथं हा भाग संपूर्ण भारताचा असल्याचा पुरावा सापडलेला आहे.